न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावर पाथरी येथे दसरा व दिवाळीच्या शुभमुहूर्तावर पन्नास टक्क्याची सूट ठेवण्यात आलेली असून पाच हजारच्या खरेदीवर एक बॅग गिफ्ट ठेवण्यात आलेली आहे. पन्नास टक्के सूट असलेल्या न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावर पाथरी येथे पन्नास टक्के सूटवर घेतलेल्या ग्राहकांशी घेतलेली एक खास मुलाखत व न्यू मुस्कान कलेक्शनचे प्रोपरायटर सय्यद महबूब यांची मुलाखत पाहूया. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news Salman Sayyad सोबत. आज आमच्यासोबत आहेत न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावर पाथरीचे प्रोपरायटर सय्यद महबूब. यांच्या वतीने पाथरी शहरात व पाथरी शहरातील बाहेरील सर्व ग्राहकांना पन्नास टक्के सूट ठेवण्यात आलेली आहे, खास करून दसरा आणि दिवाळीसाठी. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया न्यू मुस्कान कलेक्शनचे प्रोपरायटर मालक सय्यद महबूब यांच्याशी. सर, आपल्या वतीने आपल्या पाथरी शहरातील व प- सर्व ग्राहकांना पन्नास टक्के सवलत ठेवण्यात आलेली आहे. काय सांगणार याच्या बाबतीत आपण?
हमने सभी ग्राहकों के लिए अ, हर आइटम पर जो है तो men's wear, kids wear, ladies wear, suiting, shirting, हर आइटम पर जो है तो पचास टक्के ऑफ किया है, अ, जिसमें आप दस हज़ार तक की अगर ख़रीदी अगर आपकी हो जाती है, दहा हजारची खरेदी होत असेल तर पाच हजार रुपयेमध्ये ते वस्तू आपल्याला भेटेल आणि पुन्हा त्याच्यावर आकर्षक एक बॅग देण्यात येईल आपले आपल्याला.
अ, खरेदी कोणत्या कोणत्या कपड्यावर ठेवण्यात आलेली आहे? मेन्स वेअर, किड्स वेअर किंवा लेडीजच्या वगैरे?
जीन्स आहे, मेन्सवेअरमध्ये जीन्स आहे, शर्ट आहे, टी शर्ट आहे, लेडीज वेअर आहे. लेडीज वेअरमध्ये टॉप आहे, लेगिन्स आहे, जीन्स आहे, लेडीज जीन्स आहे, वेस्टर्न आहे आणि किड्स वेअरमध्ये आहे लहान मुलांचे कपडे. प्रत्येक वस्तूवर जे आहे तर आम्ही पन्नास टक्के सूट द्यायलो निम्मी किमतीत. जे वस्तू आहे एम आर पी त्याची हाफ किंमत लागेल लागेल आपल्याला पस पन्नास टक्के.
मेन्स वेअर, किड्स वेअर याच्या व्यतिरिक्त जसं की आपल्या इथे शर्टिंग, शूटिंग वगैरे ठेवण्यात आलेली आहे, अ, याच्यावरती सुद्धा पन्नास टक्के सवलत ठेवण्यात आली आहे का?
हां, पन्नास टक्के सूट त्याच्यावर बी आहे. मेन्स वे सुटिंग शर्टिंगवर बी आम्ही पन्नास टक्के सूट द्यायलो. पुन्हा ईसाचे टी शर्ट आहे मार्केटमध्ये, अं, कुणी पन्नास टक्के सूट देऊ शकत नाही. आम्ही ईसाची टी शर्टची खरेदीवर पन्नास टक्के एम आर पी हाफ प्रमाणे किंमत जे आहे त्याची एम आर पी त्याच्या हिशोबाने आम्ही हाफ किंमत घेईल त्याची. अर्धी किमतीत ईसाचे टी शर्ट पण देण्यात येईल तुम्हाला.
अ, पाच हजारच्या खरेदीवर त्याच्यावर वगैरे काही गिफ्ट वगैरे ठेवण्यात आलेले आहे का?
पाच हजारची खरेदी झाली कस्टमरची, समजा दहा हजारची झाली, त्याचे निम्मे होते पाच हजार. पाच हजारची खरेदीवर आम्ही एक आकर्षक बॅग त्याला गिफ्ट देऊ आमचे आमच्यातर्फे सप्रेम भेट म्हणून.
अ, काय सांगणार आपण दिवाळी आणि दसरा निमित्त आमच्या यूट्यूब चॅनलशी जे पाहणारे लोक आहे, ग्राहक असतील, त्यांना आपण काय संदेश देऊ?
एकदा आमचे न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावरवर अवश्य भेट द्या आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्या.
हे होते आमच्यासोबत न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावर पाथरीचे प्रोपरायटर सय्यद महबूब. यांचं असं म्हणणं आहे की खास दिवाळी आणि दसरा निमित्त सर्व ग्राहकांसाठी पन्नास टक्के सूट ठेवण्यात आलेली आहे. दर आपण जर दहा हजारची खरेदी केली तर आपल्याला फक्त पाच हजार रुपये द्यावायचे आहेत. पाच हजारची खरेदीवर आपल्याला एक सुंदर असा आकर्षक एक बॅग गिफ्ट देण्यात येणार आहे. यांच्या वतीने सांगण्यात येते की मेन्सवेअरमध्ये, किड्सवेअरमध्ये, शर्टिंग, शूटिंग व लेडीजच्या खरेदीवर प्रत्येक खरेदीवर काही खरेदी करू शकतात. प्रत्येक खरेदीवर पन्नास टक्क्याची त्यांच्या वतीने खास दिवाळी आणि दसरा निमित्त सूट ठेवण्यात आलेली आहे. त्यांनी सर्व ग्राहकांना एक वेळ अवश्य भेट देऊन सेवा करण्याची सुवर्ण संधी देण्याची त्यांनी ग्राहकांना विनंती केलेली आहे. पाथरी शहरातील न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावर पाथरी यांच्या वतीने खास दिवाळी आणि दसरा निमित्त पन्नास टक्के सूट ठेवण्यात आलेली होती आणि त्यांनी जाहिरात वगैरे पाथरी शहरात लावलेली आहे. ऑटोवरती सुद्धा त्यांनी जाहिरात लावलेली आहे. आज आमच्यासोबत एक कस्टमर आलेले आहे, त्यांनी सुद्धा पाथरी शहरातील न्यू मुस्कान बाबा टावर येथे खरेदी केलेली आहे. भाऊ, आपण अ, खरेदी केलेली आहे, कसं वाटतं आपल्याला?
छान वाटतं.
अ, आपल्याला कसं काय माहीत की आपल्या इथं ते सूट वगैरे ठेवण्यात आलेली म्हणून?
मला पॉम्पलेट मिळालं तर ऑटोवर जाहिरात होती. मी परत दुसऱ्या वेळेस आलो प- कपडे घ्यायला. हे परवा घेऊन गेलो आणि आता जरा मग कम म्हणजे मुलीला कपडे म, बसले व्यवस्थित भेटले नाही म्हणून मला बदलून सुद्धा दिले त्यांनी, चेंज करून पण दिले आणि व्यवस्थित पण माझी उरली रक्कमसुद्धा त्यांनी मला वापस दिली.
चेंजेस करायचं आहे.
मग जी त्यांच्याकडे फिरली होती ती पण वापस दिली. काही
अ, दा दाम वगैरे आपल्याला जी खरेदी केली कसं वाटतं आपल्या रेट प्राईस वगैरे?
रेट रेट एकदम व्यवस्थित आहे. रेटला काय हे नाही, क्वालिटी पण चांगली आहे.
जसं त्यांनी पन्नास टक्के सवलत ठेवलेली आहे तर असं तर नाही ना की कमी दर्जेदार वस्तू वगैरे कपडे?
नाही नाही, क्वालिटी चांगली आहे त्यांची.
हे कस्टमर होते आमच्यासोबत, जसं की त्यांनी सांगितलं की खरेदी केली, पण त्यांनी हे बी सांगितलं की कमी किमतीमध्ये दर्जेदार खरेदी त्यांनी केलेली आहे. क याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी त्यांनी खरेदी केली होती, पण त्यांना चेंज करायचं होतं म्हणून ते चेंज करण्यात.
नाही, आज परत सकाळी खरेदी केली मी, परत आता दो म्हणजे दुपारी यायला आलो आणि परवाला एकदा दो दोन ड्रेस घेऊन गेलो.
अच्छा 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 एका दिवसात दोन वेळेस त्यांनी इथं भेट दिलेली आहे आणि खरेदीसुद्धा त्यांनी केलेली आहे. इस वक्त है बाबा टावर पाथरी के न्यू मुस्कान कलेक्शन पर, जो यहाँ पर पचास टक्के फीसद के ऊपर है तो सहूलत रखी गई है. दसरा दिवाली के साथ साथ सभी के लिए है तो पचास टक्के सहूलत रखी गई है. उसी के चलते आज हमारे साथ में मकसूद बिन हवेल ये चौथ साहब यहाँ पर है, उन्होंने भी है तो आप देख रहे हैं हमारे सामने ये एक बैग है, बैग के अंदर उन्होंने बहुत सारे है तो कपड़े खरीदी किए, जिसमें शर्टिंग शूटिंग वगैरह भी है और जीन्स वगैरह, मेंस वेयर बहुत सारे उन्होंने खरीदी किए. और मकसूद बिन हवेल इन्होंने जो खरीदी की, इनसे हम जानना चाहेंगे कि आपने न्यू कलेक्शन पर जो खरीदी की इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
सही है, अच्छे बेस्ट क्वालिटी है कपड़े की और रिजनेबल प्राइस में है। माशाल्लाह अच्छा है कलेक्शन। आइए विजिट कीजिए एक बार। हाँ, फिफ्टी परसेंट ऑफ है दिवाली में, तो अच्छी बात है। न्यू न्यू ब्रांड का कलेक्शन है, तो पाथरी में मौजूद वो भी, तो अच्छी बात है। आइए इंशाल्लाह। मेरे को तो अच्छा दिखा क्वालिटी कपड़े का, तो इसलिए मैं तो आया खरीदी किया समर सीजन के वास्ते।
ऐसा महसूस हुआ कि आपको कि जैसा फिफ्टी परसेंट छूट रखी गई है तो उसके हिसाब से जो कपड़ा भी है तो एकदम नीचे दर्जे का है, तो ऐसा आपको कुछ महसूस हुआ या कपड़ा हाई क्वालिटी का है या रेट कम है?
नहीं, हाई क्वालिटी का है और रीजनेबल प्राइस में है. हाँ, फिफ्टी परसेंट दूसरी तरफ भी विजिट किए थे पर इतना क्वालिटी नहीं था. यहाँ क्वालिटी अच्छी है और दूसरा डिस्काउंट भी अच्छा है फिर तो इसलिए डबल से विजिट किए यहाँ पे.
ऐसे बहुत सारे कस्टमर है तो पाथरी शहर के बाबा टावर के न्यू मुस्कान कलेक्शन पर सिर्फ इस बात को लेकर आ रहे कि पचास परसेंट फीसद जो छूट तो रखी गई है, लेकिन उसी के साथ साथ ब्रांडेड और हाई क्वालिटी का दर्जेदार मेंसवेयर, किड्सवेयर और शर्टिंग शूटिंग कम दाम में बढ़िया क्वालिटी का काम पचास परसेंट पर दिया जा रहा है. इसी जाहिरात को देखते हुए, इनके प्रचार को देखते हुए बहुत सारे कस्टमर इस दुकान पर आ रहे हैं, अपनी खरीदी कर रहे हैं. उसी के साथ आज हमारे साथ में मकसूद बिन हवेल साहब थे और आप भी जो है तो हमारे पीछे का नज़ारा देख रहे हैं. बहुत सारे कस्टमर्स यहाँ पर है तो अपनी खरीदी करते हुए नज़र आ रहे हैं. उसकी सिर्फ वजह यह है, ब्रांडेड, दर्जेदार और अच्छे क्वालिटी का कम दाम में यहाँ पर कपड़ा खरीदी कर रहे हैं लोग. इसी के साथ आप भी इस न्यू मुस्कान कलेक्शन बाबा टावर पाथरी यहाँ पर ज़रूर आइए और कम दाम में अच्छा माल ज़रूर खरीदी कीजिए. इसी के साथ आप देख रहे हैं यूट्यूब चैनल S K F news, सच्चाई अब तक, सलमान सैयद के साथ पाथरी.